गाणपत्य विद्यावाचस्पती स्वानंद पुंडशास्त्री हे आज पुण्य. बोला गणपती बाप्पा मंगल. या आजच्या कार्यक्रमाला देवेश्वर संस्थानचे विश्वस्त श्री भागवत साहेब. ते 8 या वेळेमध्ये गणेश गीता.
अगस्त्याय ते नाम विघ्नसागर शोषिणे ध्यायी स्थिरेण चित्तेन गणे विश्वमोहिनी मा शारदा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती संस्थानचे जी रचना येते त्याला स्मृती असं म्हणतात. आपल्यासमोर जी गणेश गीता संपेपर्यंत आपलं द्वादश वर्षीय सत्र व्यवस्थित पूर्ण चालत राहील ते सगळं आणि 12व्या वर्षापर्यंत आपल्या सगळ्यांना व्यवस्थित ठेवावं अशी पहिल्यांदा प्रार्थना करू. तिने भगवद्गीता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भगवद्गीता अलौकिकच ग्रंथ आहे, प्रश्नच नाही. यानंतर आपण जे गोष्ट लक्षात घ्या की त्यात केवळ गणेश गीतेचं महत्त्व सांगण्यासाठी ती तुलना आपण करणार आहोत. भगवद्गीतेचा अवमानाचा विषयच असून आपल्याला भगवद्गीता प्रिय आहे, पण आपल्या समोर जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं चिंतन किती महत्त्वाचं आहे. जसं ज्ञानेश्वरी लिहिली, तिला भावार्थ दीपिका मूळ नाव, ती माऊलींनी लिहिलेली ज्ञानेश्वरी 9033. गीतेवर आपण बोलायला सुरुवात करणार आहोत. या गणेश गीतेमध्ये 11 अध्याय आहेत, 413 होऊन गेले. त्या महान योगीराजांनी त्याच्यावर योगेश्वरी नावाची टीका लिहिली. ही योगेश उत्तर आहे हो का, तर त्याचं उत्तर आहे जोपर्यंत आपण त्याचं आणखीन चिंतन करत जाऊ तोपर्यंत नवनवीन नाही डब्यात काही तर काय केलं, चतुर्थीच होणार आहे. ती चतुर्थी नाही अपेक्षित, सगळं असून मग त्याग म्हणून प्राप्त करणे, म्हणून सगळीकडे बुद्धी योग शब्द वापरणार आहेत आपल्यासमोर. बुद्धी प्राप्तीपती मिळवायचा तर ती बुद्धी ना, नाही तर व्यवहारात सगळ्या प्रकारच्या बुद्धी असतात, त्याला बुद्धी म्हणतच नाही. शास्त्राने जे काही सगळं आपण व्यवहारात प्राप्त करतो त्याला अविद्या असं म्हणतात. विद्या कोणती? विद्यापीठ आपल्याला सांगतं सा विद्या केली. तेव्हा भगवान ब्रह्मदेव सांगतात की जे शौनकाने विचारलं, जे सूता अर्थ आहेत आपल्याकडे, सूत शब्दाचा एक अर्थ पुत्र असा असतो, सूत शब्दाचा एक अर्थ धागा असा असतो. सगळ्याच भारतीय तत्वज्ञानातल्या ग्रंथांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे रामायण महाभारताबद्दल बोलताना मी गमतीने सांगत असतो की सगळं कथानक तुम्हाला माहिती आहे, पुढं काय होणार याची काही उत्सुकता असण्याचं कारण नाही, सगळं माहिती आहे तरी पाहावं वाटतंय, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. 6 महिन्यात एखादं गाणं अलीकडच्या काळातलं आलेलं जुनं होऊन जातं, 6 महिन्यानंतर ते गाणं तुम्हाला ऐकवत नाही. 800 वर्षानंतरही जे कधीच बोर होत नाही ना त्याला पसायदान म्हणत असतात.
ही रचना आपल्याला व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. या ग्रंथांची नित्य नूतन अवस्था समजून घेतली पाहिजे. जितके वेळा वाचाल तितके वेळा नवीनच काहीतरी अर्थ निघतो. का? कारण आपण तितके विकसित होत गेलेले आहेत. अर्थ तिथेच आहे, ते अर्थ आपल्याला आज का कळले? आपण त्या अर्थाला समजून घेण्या इतके विकसित झालो आहे. 12 वर्षात हे विकसन आपल्या स्वतःचं करायचं आहे. त्या दृष्टीने आपण विचार करू. गणेश गीता नावाचा दिव्य ग्रंथ आहे. ग्रंथाची सुरुवात आपल्या समोर येते, कौवाच. क हे गाणपत्य संप्रदायात किंवा गणेश पुराणाच्या बाबतीत, कारण मुळात गणेश गीता ही गणेश पुराणाचा भाग आहे. त्या गणेश पुराणामध्ये क हा शब्द ब्रह्मदेवांकरता वापरलेला आहे. सुरुवातच आपल्या समोर येतो क उवाच, सुरुवात तिथून होते. हा शब्द नाहीये नुसता, हे भगवान ब्रह्मदेवाचं संबोधन आहे. जसं मी म्हटलं तसं भगवान ब्रह्मदेव या शब्दामध्ये ब्रह्म शब्द आहे आणि त्याच्यामुळे सुरुवात कुठून होते? ब्रह्मापासून होते. शेवटी कुठं पोहोचायचंय? परब्रह्मापाशी पोहोचायचंय. त्या परब्रह्माला आपण गणेश म्हणणार आहोत. आपल्या सोयी करता काहीतरी आलंबन लागतं, उपासनेला कुठलं तरी एखादं दैवत लागतं. त्या हिशोबामध्ये त्या दैवताला तुम्ही काय म्हणायचं हा तुमच्या श्रद्धेचा, तुमच्या अनुष्ठानाचा विषय असू शकतो. आपण त्याला सध्या गणेश म्हणून त्याचं विवेचन करणार आहोत. त्या भगवान गणेशाच्या गीतेचं वर्णन करताना पहिला श्लोक येतो, एवमेव पुरापृष्टः शौनकेन महात्मनः ससूत कथयामास गीतां व्यासमुखाश्रुताम. भगवत गणेश गीतेचं वर्णन करताना दोन चार गोष्टी आपल्या समोर आल्या. पहिला प्रश्न विषय आला, एवमेव पुरा प्रश्न, असंच पूर्वी सांगितलं होतं. तुम्हाला पहिलाच तो प्रश्न आहे, पहिल्यांदाच असं विचारलं होतं, पूर्वी असंच विचारलं होतं. तुम्हाला पहिल्या श्लोक त्या सहस्रार्जुनाची, ज्याला कार्तवीर्य म्हटलं गेलं, त्या कार्तवीर्याची नगरी होती आणि त्या कार्तवीर्याच्या निमित्ताने चतुर्थी व्रत पृथ्वीवर आलं असं आपल्याला जे सगळं पुराणांनी सांगितलं, त्या कार्तवीर्याची नगरी. म्हणून पुराण ऐकणाऱ्यांना सगळ्यांना माहिष्मती म्हटलं की कार्तवीर्य माहिती आहे, सहस्रार्जुन माहिती आहे, आणि अलीकडच्या काळातल्या सगळ्यांना बाहुबली माहिती आहे. कारण माहिष्मती म्हटलं की त्यांना बाहुबली माहिती आहे. बाहुबली जो असतो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जो बाहुबली आहे त्यानेच ऐकायचं, कारण त्यालाच करता येतं. आमचे गुरु महाराज फार मस्त सांगायचे, म्हणजे रामायणावर प्रवचनाकरता बोलावतात, हनुमंतांनी मारलेली उडी सांगायची असते आणि समोर सगळे काठी टेकवत टेकवत आलेले असतात. यांना सांगून उपयोग काय, करतील कसे? कायम लक्षात ठेवा, ऐकल्यानंतर त्याच्यानुसार आचरण करता आलं पाहिजे. आचरण कोणाला करता येईल? बाहुबलीला करता येईल. ज्याच्या बाहूमध्ये बल आहे तोच श्रोता असला पाहिजे. पण लक्षात ठेवा, बाहूमध्ये बल असल्यानंतर त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. म्हणून तर तो कथानक मागे न्या, बाहुबलीचा तो अर्थ समजून घ्या. सहस्रार्जुनामध्ये नव्हते का बाहुबल? 1000 बाहू.
तात्विक वर्णन असतं ते, रूपकात्मक वर्णन असतं. 1000 हात याचा अर्थ काय फांद्या फुटल्यासारखं वर्णन नसतं. ते चित्रकारांनी केलेला नाईलाज आहे. ते आपले त्याला आपले पागोरे फुटल्यासारखे, झाडाला फांद्या फुटल्यासारखे हजार हात दाखवतात, तसं नाही. 500 माणसांची क्षमता, 500 लोकांची शक्ती, एवढा भाव त्यातला समजून घ्यायचा. प्रचंड बाहुबली होता, वापरलं कुठं ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. शक्ती असणे वेगळी गोष्ट आहे आणि शक्तीची योग्य उपयोजन महत्त्वाची गोष्ट आहे. वापरलं कुठे त्याचं उत्तर आहे, जमदग्नींची हत्या करण्याकरता वापरलं आणि रेणुकेवर 21 वार करण्याकरता वापरलं, ते नाही वापरायचं आहे. बाहुबली जो आहे तो ऐकणारा असला पाहिजे. का? कारण त्याला शक्ती असल्यानंतर ती शक्ती वापरायची कशी हे कळलं पाहिजे. आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या शक्ती कोणत्या? दोनच, एक सिद्धी, एक बुद्धी. कारण एक तर पैशाची शक्ती या अर्थाने, व्यवहारातल्या तुमच्याजवळ असणाऱ्या साधनांची शक्ती या अर्थाने, ती सिद्धी त्याला आपण म्हणतो. दुसरी बुद्धी, ती खरी शक्ती, कारण ती सिद्धीला चालवते. आणि सिद्धी असल्यानंतर अनेकदा बुद्धीची गडबड होते. त्यामुळे ह्या गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या पाहिजे. त्या रचनेत आपल्याला सांगितलं सिद्धी आहे किती, आत्ता म्हटलं तसं माहिष्मतीचं साम्राज्य. आता याच्या पलीकडे काय सिद्धी मिळवाल? सगळ्यात मोठी सिद्धी, एक सम्राट, एक छत्री साम्राज्य, तेवढा सगळा साम्राज्याचा भार ज्याच्याजवळ आहे, सगळ्या प्रकारचं सुखी संपन्न आहे, युद्धाची पंचायत नाही. भगवद्गीतेतली अर्जुन